मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी रात्रंदिवस माणसा इथं जाऊ ना, कोणाचंही याला गजाननले एक डॉक्टरीन म्हणे तुमच्या भावाले सांगा ना, माझं भविष्य सांगा. म्हटलं काही नाही बाई, तुला दुःख आहे, तो नवरा दुसऱ्या दवाखान्यात. हो म्हणे महाराज. म्हटलं तू नवऱ्यावर तिचे ते प्रेम करते ना त्याच्यापेक्षा चौपट प्रेम. नवऱ्यानं ऐकलं नाही बाया हो की जास्त प्रेम करत जा, जास्त लक्ष द्या. ते कुठे गेले ते अंगावर नको धावत जो. रामदेव बाबा म्हणतात ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात काकू. ओम म्हटल्यानं ओम मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात. आणि नवऱ्याले बायकोनं ओ म्हटलं की आहे ते पुरा मेंदू जागृत होतो. एवढी ताकद आहे काकू तुमच्या अंगात. म्हणून नवऱ्यावर एवढं प्रेम करा, एवढं प्रेम करा की तो जमलं ना. असंच सांगा महाराज, तुम्ही कधी अंगावर धावते बाया. मी ओव्हर टाईम मारतो ते सिंगल टाइम मध्ये तिचं दुःख होत राहते. तुम्ही तुमचा नवरा ओव्हर टाईम मारते WCL वर, आणि तुला बसल्या जागी डोकसं कसं दुखते हो, तुला डोकसं तरी आहे का? माझी तब्येत बरोबर नाही. अरे तू दिवसभर करतं काय? दिवसभर फिनिशिंग. काही काही बायकाईले धंदेच नाहीत ना, दिवसभर फिनिशिंग, सर्व्हिसिंग, ड्रेसिंग आणि ग्रीसिंग. हे किटाडी भटाडीतली गोष्ट नाही बाई, चंद्रपूरची गोष्ट आहे. मोठ्या मोठ्या साहेबाईच्या बायका धंदेच नाही, फक्त कपडे बदलत राहते. आता एवढा मग तेवढा मग एवढा मग बोल्ड मग ॲटम, चार चार ड्रेस बदलवतात साहेब यायच्या नंबर 2 वाल्याच्या बायका. सकाळी मॅक्सी, दुपारी पंजाबी, काही वेळानं साडी आणि संध्याकाळी गहू आणि थोड्या वेळानं काही येत नाही. म्हणजे ताने दिन ताना पुरा झाला धिंगाणा. हे थंडीतलं कीर्तन आहे, थंडीतलं सत्य आहे, खोटं म्हणा ना. 13 लाखाची गाडी देतो हे जर खोटं बोलील तर.
म्हणून नीतीचं धन कमवा. माझ्या भावांनो, तुम्ही एवढ्या थंडीत बसले ना, मला मालूम आहे कष्ट करणारे लोक, मेहनती लोक, माझ्या मेहनती माय मावल्या आहे. ह्या महिला बचत गटाच्या महिला आलत्या, आता आनंद वाटला. महिलांनो, तुम्ही घराले प्रगतीवर आणू शकता. आता येणाऱ्या 14 जानेवारीले तुम्ही ते चमचे फेमचे प्लॅस्टिकचे वाटणं बंद कर. हळदी कुंकू बस ते प्लॅस्टिकचे चमचे वाटत. तुले वाटायचं आहे तर पुस्तकं वाटा माय बहिणींनो. तुझे लेकरं डॉक्टर झाले पाहिजे. या गावामध्ये डॉक्टर आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, मिजू कातकर पायलीचे आहेत, धनराज नंदूर बारे, भास्कर भाऊ ताजने, मंगेश दादा मेसराम, पडोली भटाळी पायली मिलिटरीमध्ये आहेत. अभिमान आहे, टाळ्या वाजवा. ते देशासाठी आहेत कवाल साहेब, आणि देशीसाठी आहेत. ते देशासाठी आहेत हे सांगा ना. कातकराचं पोरग मुजीक भाऊ, नंदुरबारे धनराज, भास्कर दादा ताजने आणि मंगेश भाऊ मेसराम. कोण्या पुजाऱ्याचं पोट्ट आहे का याच्यात? ते घंट्या झालोच बचीन. हो हो हाय. तुमचे लेकरं देशासाठी, त्याची अवलाद फक्त पूजापाठचा माल दाब्यासाठी. म्हणून मी त्याच्या आईंना, त्याच्या बापांना धन्यवाद देतो मिलिटरीवाल्याच्या. आणि त्या त्या सचिन ठवळे की ढवळे डॉक्टर, त्या भटाडीचे डॉक्टर सचिन ढवळे डॉक्टर आहे. मला ते मांडायचं आहे की तुम्ही पोरांनो इथं वकिली आहेत ॲडव्होकेट राजूभाऊ सागोरे, इंजिनियरी आहेत विकास भाऊ वाडई MSCB मध्ये, आणि तुम्ही कोल माइन्स मध्ये आहे. ज्याची गेली, ज्याची गेली म्हणजे जमीन गेली, वावर गेली, ते कोल माइन्स मध्ये लँडमार्क ना चांगला आहे बाबू. मी धन्यवाद देतो. फक्त जोपासना करा, कोणतं व्यसन लागू देऊ नका. बिडी, दारू, तंबाखू, खर्रा. आणि त्यासाठी ग्रामस्थांनी हा कार्यक्रम घडवला की आपलं गाव तीर्थ बनवा. की तुझं गावाच नाही का तीर्थ बाबा, कशाला थंडीचा फिरत.
रिकामा फिरत तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा, रिकामा कशाला फिरत? अरे.
काम कशाला फिरत? तुझं गावत नाही का तीर्थ? तुझं गावत नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरत?
आपलं गाव तीर्थ करा ना. आज मला काही ना काही द्या. तुमच्या या सत्यपालवर प्रेम करता 50 वर्षापासून, मला काही ना काही द्या. बिडी द्या, तंबाखू द्या, ठर्रा द्या, गुटखा द्या. घरोघरी संडास आहे, संडासात जा, रोडवर संडासले जाऊ नका, नाही तर काही काही बायका रोडवर. ग्रामपंचायत कडून बोलतो ठाकरे भाऊ, हे आमचे माजी उपसरपंच सदाशिव भाऊ तुरणकर, उपसरपंच हरीश भाऊ कोढापे. मी ग्रामपंचायत कडून विनंती करतो, हे रोडवर संडासले जाणं बंद करा. तू चालतं का हो?
हा, जाऊ ना.
चाल. ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. सायकल आली की स्टँडअप, सायकल गेली की शिटडाऊन, ट्रॅक्टर आला की स्टँडअप, आणि एखादा म्हातारा आला तर म्हातारी उभी बी नाही म्हणते, जाऊ दे बे, तुझ्यासारखे लय पाहिले मी. माणसं तर फारच दलिंदर आहे, हे कुठेही गेम बसवते. दिवस निघायच्या अगोदर एका एका झुडपात एक एक शेर बैठावर आहे. बरं, बिडी पेटवल्याशिवाय वोटिंग सुरू नाही होत. अरे घरोघरी शौचालय बांधा. आपलं किटाळी भटाळी हे जे 10-12 गाव आहे आदर्श.